जावेद भाई, मी यांना विनंती करतो.
आपल्या आझाद मैदानवरती आता इथे सध्या अ, अ, कोण आहात आपण आता?
सर्वांना माझा नमस्कार. मी जावेद सय्यद, अल्पसंख्याक शहर महानगर अध्यक्ष तालुका.
मी अहमदनगर शहर व्यापारी संघटना अध्यक्ष म्हणून म अहमदनगरहून आलेले आहे.
आज झालेला हा विषय खूप गंभीर आहे,
इथं
इथून ते आलेले आहेत आणि अ, इथून ह्यांनी निलेश लंके यांना अ, निवडून दिलेलं आहे.
कारण पूर्ण भारतामध्ये एक तर महाराष्ट्राची ही सगळ्यात महाग आहे, तर त्यावरही शासनाने आता दहा टक्के अतिरिक्त वाढ केलेली आहे. एका प्रकारे महाराष्ट्राच्या जनतेचं शोषण करण्याचं काम हे सरकार करत आहे.
निलेश लंके साहेबांपर्यंत आपली ही जी मागणी आहे ती गेलेली आहे का?
ही आजची माहिती आहे ना, आजची माहिती नाही गेली, जा, जा गेलेली आजचीपर्यंत.
आता एवढ्याशा खाण्यात नसताना आता प्रीपेड मीटरचं यांनी परत नियोजन केलेलं आहे.
आम्ही स्मा इथं आंदोलन करणार म्हणून त्यांना गेलेले, पण संसदेत आहेत ना आता,
म्हणजे तुमच्याकडे पैसे नसेल तर तुमच्याकडे वीजच नाही. अरे तुमचं काम काय आहे?
अधिवेशन.
अधिवेशनमध्ये गेलेले आहेत ते.
लोकांना स्वस्त वीज देणं. तुमचं काम काय आहे?
तुम्ही व्यापारी संघटनेचे हे आहात तिथं, तर मला सांगा की काय फरक पडेल व्यापारी किंवा कामगार वर्गावर
सरकारचं काम काय आहे? लोकांना चांगलं आरोग्य देणं. तुमचं काम काय आहे? लोकांना चांगले रस्ते देणं. हे
आम आम
किंवा जनतेवर?
सोडून तुम्ही काय करता? तुम्ही जातीचं राजकारण करता, जातीत भांडण
आमचं असं आहे, माझं सांगण्याचा मुद्दा असं आहे,
आवाजात
लावता,
दोन हजार दो
बोला थोडा.
एकामेकाला शत्रू बनवता.
दोन हजार चौदापासून भाजप सरकार निवडून आल्यानंतर आजचे दिन आजचे दिन हा सांगत आम्हाला प्रत्येक गोष्टीचं महागाई वाढत चाललेले आहेत.
अरे हे न करता तुम्ही विकासाचं काम करा. आणि मी सांगू इच्छितो की हे फक्त दिल्लीमध्ये झालेलं आहे. आम्ही आमच्याकडे केजरीवाल साहेबांनी करून दाखवलेलं आहे.
प्रत्येक सरकारी नोकरीविषयी कॅन रद्द करत चाललेले.
परंतु इथे ह्या गोष्टी होत नाही.
आज बी एस एन एल ऑफिसच्या कर्मचाऱ्यांना सगळं अगोदरच पाच पाच वर्ष व्ही आर एस देऊन B S N L company बंद पडली आणि दुसऱ्या कंपनीला दिलेले आहेत.
प्रथमच महाराष्ट्राची जनता वैतागलेली आहे त्या इलेक्ट्रिक बिलच्या दरांमुळे आणि त्यावर या प्रकारचे आपले सत्व लावले जातात, या प्रकारे मनमानी केली जाते.
आणि आज व्या व्यापारी व्यापारीच्यांना जी एस टी जास्त लावून व्यापा टॅक्स वसूल करतात.
फक्त हे तात्पुरतं रद्द करण्यास स्थगिती देण्यात आली आहे. हा बिल पूर्णतः रद्द झालेला नाही.
कोणत्याही ठिकाणी नोकरी नाही राहिली. आज स्मार्ट आज स्मार्ट मीटर जे केलेले, आज जनतेचा आग्रह नाही आहे आम्हाला स्मार्ट मीटर लावा म्हणून.
पाहिजे का हा टोटल हा बिल ज्या प्रकारे प्रीपेड मीटर हा महाराष्ट्रामध्ये येणारच नाही. त्यामुळे मी आणि माझे सर्व सहकारी आज चंद्रपूरवरून इथे आलेले आणि आम्ही हा लढा लढत राहणार.
स्मार्ट मीटरची आम्हाला गरजच नाही. पूर्वी जुनी जे मी इलेक्ट्रिक मीटर होती ते मीटर काढले, इलेक्ट्रिक मीटर लावले, इलेक्ट्रिक मीटरचे पैसे घेतले, आम्हाला गरजच नव्हती ना.
आणि नक्की हा जे बिल आहे आणि जे हे प्रीपेड मीटरचं जे काढलेलं धोरण आहे याला रद्द केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
साधी मीटर असली तरी आम्ही पैसे बिल भरणारच आहे. आज इलेक्ट्रिक मीटर जरी लावले तर त्याचं बिल तुम्ही दहा दिवस उशिरा जरी दिले तर आम्ही परत तो बिल घेऊन ऑफिसला जाऊन वीज बिल भरून येतो.
जय हिंद, जय भारत.
मग ग्राहक चोर आहेत का? तुम्ही आज स्मार्ट मीटर लावा लागले. तुम्ही जे वीज चोरी करतात ना, जे वीज चोरी करतात ना, तुम्ही त्यांच्यावरती कारवाई करा. आज दिल्ली दिल्ली दिल्लीचं सरकार, अरविंद केजरीवाल, पंजाबचं सरकार यांना शंभर युनिटपर्यंत वीज बिल माफ करतात. तशी सुविधा सगळीकडे द्या, म्हणजे वीज बिल वीज बिल चोरी होणारच नाही आहे.
मला म्हणायचं वीज बिल ही नागरिक नाही तर व्यापारी, मोठ्या मोठ्या कॉन्ट्रॅक्टदार, कंपन्या, नेते हे चोरी करतात आणि असं तुमचं म्हणणं आहे इनडायरेक्टली.
आणि वीज जे चोरी करतात त्यांच्यावरती कारवाई करा तुम्ही. कोणत्या नेत्यावर, कोणत्या कार्यावर, कोणावर आम्ही हे घेत नाही. नेते करतात असं नाही म्हणत, जे चोरी करतात ना त्यांच्यावर तुम्ही कारवाई करा. जो गरीब बिल भरतो त्याच्यावर
ही जी स्मार्ट मीटरची मागणी आहे ती अ, नागरिकाची आहे का? नाही.
नाही. स्मार्ट स्मार्ट मागणी कोणाची नाही, हे सरकार जबरदस्तीने द्यावं लागलं.
ही मागणी कोणाची?
आज आज एवढं मीटरचे पैसे भरायचे आम्हीच, आम्हीच वीज वीज भरायचं, आम्हीच तुम्ही मीटर आणून लावायचं, आम्हीच पैसे भरायचे का?
हा अन्याय करा की अच्छे दिन म्हणून सांगितलं सरकारने, अच्छे दिन नाही आहे त्या. आणि आज
आता इथून पुढं हे जर स्मार्ट मीटरचं तुमच्यावर अ, लादलं गेलं तर अ, मान्य नाही झाले तर काय करणार इथून पुढं?
हां
म्हणजे काय आंदोलन
आम्ही आम्ही परत आंदोलन आंदोलनाला बसणार, हा स्मार्ट मीटर कॅन्सल होऊस तर.
महाराष्ट्रात काय काय ठिकाणी लावण्यात आलेलं आहे?
ते त्याच्यासाठी आंदोलन सुरू केलेले आहेत ना आजपासून आम्ही त्याच्यासाठी आंदोलन सुरू केलेले आहेत. आणि यापूर्वी एम एस सी बीनी दहा दिवस उशिरा जरी बिल दिलं तर ते बिल आम्ही जाऊन स्वतःहून ऑफिसला भरून येतो का नाही? दहा दिवसानंतर तुम्ही उशिरा दिले तर मग तुम्हाला स्मार्ट मीटर लावायची गरज काय आहे? आणि या स्मार्ट मीटरचा जो व्यवसाय आहे हा कोणता तरी राजकीय नेत्याचा असेल,
मला एक सांगा, स्मार्ट मीटर आणि जो आत्ताचं मीटर आहे त्यामध्ये काय फरक आहे?
बरोबर का नाही?
माझं नाव चंद्रमणी जावळे, सांस्कृतिक विभाग अकोट पिंपरी चिंचवड शहराचं काम पाहतो मी. आम्ही या ठिकाणी पिंपरी चिंचवड शहरावरून आ- आम आदमी पार्टीतर्फे स्मार्ट मीटरच्या विरोधात या ठिकाणी आंदोलनासाठी उपस्थित झालो आहोत. मोबाईलमध्ये कार्ड टाकतो तो मोबाईलचं कार्ड संपल्यानंतर जसं मोबाईल बंद पडतो तसं स्मार्ट मीटरला जर आपण लाईट चालू केली तर त्यावेळेला आपण जेव्हा दोनशे रुपयाचा मीटर टाकला तर दोनशे रुपयापर्यंत लाईट चालणार, मग अचानक लाईट निघून जाणार, तर अचानक लाईट निघून गेली तर गरिबांचा हाल होणार. कधी घरी गरिबाच्या घरामध्ये कोणाचा ॲक्सिडेंट झाला असेल, गरिबाच्या घरी कोण आजारी माणूस असतात, मुलं अभ्यास करत असतील, त्यांचा आर्थिक शैक्षणिक सगळ्या बाजूने नुकसान होणार. असा हा स्मार्ट मीटर आला, हा धोकेबाज असून सरकार हे फसवणूक करतोय. जर हा स्मार्ट मीटर आला तर येणाऱ्या काळामध्ये जे मीटर रिडिंगला लोक येतात ते बेरोजगार होणार आहे. एक तर आता आपल्या देशाची सरकार सरकार रोजगारी वाढत तर नाही आणि बेरोजगार करत आहे. त्यामुळे या संपूर्ण स्मार्टला आमचा आम आदमी पार्टी पिंपरी शहराच्या वतीने तीव्र निषेध आहे, निषेध आहे, निषेध आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.